अरे बापरे, रानडुक्कर. पै मनीषा, पै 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 मनीषा पै. मनीषा लवकर ये मनीषा, मला माहित आहे तू इथंच कुठंतरी लपेलास बरं. मनीषा लवकर ये तू. आई आई माहिती आहे का तुला आई, ते गुड्डी वहिनी चक्कर येऊन पडली म्हणून माहिती आहे का तुले? काय म्हटलं सोने, कोण पडलं रे चक्कर येऊन? आई ते गुड्डी वहिनी चक्कर येऊन पडली ते. सविताबाईची सून? माई बाई का रे? हा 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 बाई बरोबर ओळखलं तू बरोबर. कोण गे? मी म्हणूच तिले, मी हटकलास गुड्डी पाणी नको आणू दोन दोन भांडे म्हणून. आता काय पहिल्यासारखे दिवस नाही आहेत. चला आता स्वयंपाक पाणी झालं, सगळं झालं, डबा घेऊन जातो श्यामचा. कुठे गेलीस ना मनीषा? काय होय माय, सकाळपासून आली नाही म्हणते. पप्प्याच असेल कलाकार, पप्प्यानंच काहीतरी केलं असेल तिले. मला तर वाटते गंगूबाई पोलीस कंप्लेंट देऊन द्या बाई, बिचारीची हालत कुठे असेल काय असेल. शांताबाई पोलीस कंप्लेंट जर दिली माय पोरका फसून जाईन ना. गंगूबाई पोरगा फसायचं पाहतो की तिच्या जीवाचं पाहतो सांगतोस. काय झालं शांताबाई सांग ना माय, मी तुला घर पण सांगायला येतो. सविता माहिती आहे का सविता तुला मनीषा कुठे गेली? खरोखर सांग सविता, माहीत असेल तर. शांताबाई गंगूबाई किती वेळ आवाज देऊन राहिली तुम्हाला? मी धावत धावत आले तुमच्या मागं, मी आवाज देऊ देऊ एकही आवाज नाही देऊन राहिले आणि एकच जण मागं पलटून नाही पाहून राहिली. आम्हाला ऐकून आला सखूबाई, आम्हाला एकही आवाज नाही ऐकू आला. विचारून घे कधी शांताबाईले. शांताबाई तेच आहे आणि गंगूबाई तुम्ही तेच आहे. तुम्ही खरोखर सांगा काय आहे तर. मी मनीषा कुठे गेली? आता मी तुमच्याच घरी जायला निघाली, मनीषाला भेटायले. नाही तर पहिले सांगून द्या मनीषा कुठे गेली तर. सखूबाई माझ्यासमोरच गेली पप्पूच्या घरी. शांताबाई मी घरीच होती तेव्हापासून घरीच नाही आली. आम्ही वाटच पाहून राहिलो आणि इकडे तिकडे शोध घेऊन राहिलो. पप्पूच्या घरी? पप्पूच्या घरी काय गेली? शांताबाईने सांगितलं होतं काहीतरी केलं म्हणून पप्पून कोर्टातलं, बस तेवढं ऐकलं आणि निघाली. सखूबाई तुम्ही टेन्शन नका घेऊ, मनीषा असेल कुठे ना कुठे येतेच ते. शांताबाई तुम्ही सांगू राहिले मला, मई पोरगी मला ज्यादा काळजी की तुम्हाला काळजी? येतेच ते येतेच ते करून राहिल्या, ऐकत नाही काय? दिवस कसे आहेत म्हणून पोरीच्या जातीले किती भेव आहे जिथे गेलं तिथं. हो ना सखूबाई, म्हणून तर आम्ही वाट पाहून राहिलो सगळे. आता कुठे शोध घेऊ? पोलीस कंप्लेंट बी देता येत नाही. पोलीस स्टेशनला गेलो असतो तर तुम्ही नका देऊ, पण मी देऊ शकतो. मी येतो सविताची भेट घेऊन. चल चल शांताबाई, चल चल सविताला भेटायला जाऊ आपण, चल. असंच होती म्हणा शांताबाई, सविताच्या मागा लागला की देव अतीच बदला घेऊन घेते. लहान तरसवलं मला.
काय होय बाई, अजून कोणी आला नाही घरी? कुठे गेले आणि कुठे नाही, पप्पूचाही पता नाही. सुलोचना, सुलोचना आला आला काय पप्पू आला काय? नाही आई, कोणीच नाही आलं घरी. शंकर आले ते फक्त, ते जोडी आहे म्हणत लवकर चालले गेले वावरात. त्याला सांगितलं नाही मग मी काय करू माय. सगळं चांगलं चालू होतं माय मनीषाचं, कोणाची नजर लागली कोणाची नाही. शकून आते, अ शकून आते, शकून आते. सुलोचना पाय बरं कोण आहे आवाज देऊन राहिला? थांबा थांबा पाहतो. आई सविता वहिनी होय, मनीषाची बहीण. ठीक आहे ठीक आहे, आली आली. सविता वहिनी काय झालं का हो? काही शरम आहे का त्या जीवाले? अजून मला विचारतं काय झालं म्हणून? लवकर सांग माई बहीण कुठे आहे, लवकर सांग माई बहीण कुठे आहे. तर मी माणूस केलं सविता वहिनी म्हणून राहिली, मला माहिती आहे का तुमची बहीण कुठे आहे? तर तूच होस कलाकार, तूच त्या पप्पूले भडकून देऊन राहिली, असं कर तसं कर म्हणून. नवरा सोडून देता आणि देराच्या मागे हिंडता, देरासंगत लग्न करते ना मग काय ते नवऱ्याला फसून टाकलं. तुला काही घेणं देणं नाही आहे, मया मी पाहून घेईन. तू काय आली माझ्या घरी भांडण करायसाठी? तुले सांगतो सुलोचना, लवकर सांग माई बहीण कुठे आहे तर, नाही तर मायापेक्षा वाईट नाही कोणी, अजून घासतच नाही तुले. सविता काय होय? शकून आते माया बहिणीचं जीवन बर्बाद केलं ना तर पाहिलं तुमचं काय भिंत आणि तुमच्या पोराचं काय भिंत, लक्षात ठेवा तुम्ही. सवितासोबत गाठ आहे तुमची. सविता तुम्हाला धमकी द्यासाठी आली काय? तुम्ही धमकी समजा की काही समजा, फक्त माझ्या मनीषाला काही होते तुम्ही. हलकटल्या वाहनाची मला म्हणते दिरासंग हिंट, हेच किती चांगली आहे. इले तर नवरा भांडण करते तिच्या संग, नवरा इथं दुसऱ्याच्या मागं फिरते. अशी जर बोलली असती मी ताई, जाऊ दे सुलोचना, बोलू नको तू, मला बोलू नको म्हणता. आणि ते तुमचे भासून किती बोलून गेली मला ते. कुठे गेला रे बापा पप्प्या, येणार रे बापा घरी, किती परेशानी होऊन राहिली आम्हाला. आई काही टेन्शन घेऊ नका तुम्ही, येते ना पप्पू घरी. सांग ना सुलोचना, तुला माहीत असेल तर सांग ना सुलोचना. मला माहीत असता आई मी खाली फिरली असती पागलसारखी. थांब म्हणा तू, तुझ्या मग इज्जत घेतली ना एवढी, थांब सविता तू. अरे बापरे, पाहि ना संध्याकाळ होऊन राहिली. देवा रात्रीच्या पहिले मला घरी घरी जायला घरी जा घरी जायला लागते. इथं कशी राहू मी, कशी राहू मी? देवा परमेश्वरा तूच आहेस रे बाबा. अरे बापरे, रानडुकरं रानडुकरं या दिवसा कोणाची झोपडी झोपडी नाही काय? अरे बापरे, रानडुकर आलो. का रे संदीप, कुठे आहे रे मनीषा? शांता काकू आता थकलो मी पाहू पाहू. शांता काकू आता मला वाटते पोलीस स्टेशनलाच कंप्लेंट करून द्या, मनीषा हरपली म्हणून. पण संदीप तू याई म्हणते सध्या कंप्लेंट करू नको म्हणते, तूच फसून जाशील म्हणते. शांता काकू मनीषाच्या जीवाशी खेळता का मग? सध्या करू नको म्हणते मग इथं काही ऐकायला का ती मायाच्या म्हटल्यानं. बरोबर आहे बरोबर आहे संदीप तू. आणि तुला सांगतो मी, याच्या पाठीशी तो पप्पूच आहे, पप्पूच असं काही काही करू शकते. नाही शांता काकू, मी त्याला कधीच सोडणार नाही शांता काकू, मला फक्त दिसू द्या तो. चला चला तुम्ही आता आता माझ्या नाही रावल्या जात आता. किती शोध घेऊ आपण?
संदीप, याच्या पाठीशी नक्कीच पप्पू आहे.
गुड्डी बरं वाटते आता? काय तर विचार करून राहिली?
काही नाही श्याम, काही विचार नाही करून राहिली. श्याम, हाच विचार करून राहिली, तुमची आई पहिले किती करत जाय, लेकरू होऊ दे लेकरू होऊ दे, तेव्हा मी होऊ नाही दिलं. आता बाळ होऊन राहिलं आपल्याला. तुमची आई किती माझ्या विरोधीपणा करून राहिली, दुश्मनासारखी. काऊन अशी करून राहिली तुमची आई? माझ्या मम्मी पप्पाला जर असं माहीत झालं ना श्याम, एक सेकंद ठेवत नाही तुमच्या घरी मला, एक सेकंद.
तुला सांगतो गुड्डी, आईला मी सगळं समजून सांगितलं. आई आता अशी त्यासोबत कधीच वागणार नाही, खूप प्रेमानं वागते. पाहिजे तू आता.
गुड्डी.
आई आली का तू डबा घेऊन?
श्याम, तू म्हटला आणि मी आली नाही ते माझ्या सुनीसाठी असं कधी होऊ शकते काय? नाही नाही नाही, मी लाळा नवसाची सून आहे एकुलती एक. गुड्डी घे घे, तुझ्या आवडीची भाजी आणली मस्त मी.
पाहिले गुड्डी, तुला म्हटलं ना मी आई एकदम बदलली म्हणून.
श्याम बेटा, तुझा पगार झाला असेल ना? अरे बापरे, पैसा देऊन काम करते का माझी सासू माझ्यासाठी?
नाही आई, अजून तर चार पाच दिवस टाईम आहे.
ठीक आहे, पगार झाला की मग दवाखान्यात घेऊन चालतो बापा, भल्ली कंबर दुखून राहिली रे श्याम.
हा आई, नेतो तुला नेतो. आई आता गुड्डीची काळजी घेशील ना चांगली?
अरे बापरे, गुड्डीची कोण्या सासू ना सुनीची काळजी नसून घेतली एवढी चांगली, एवढी काळजी घेतो गुड्डी मी ती. पाहिजे तू फक्त घरी चल. गुड्डी बेटा, असं तोंड नको फिरू ना, माझ्याशिवाय कोणी नाही करेल आता तुझं. हा बाई, बरोबर आहे तुमचं, तोंड नाही फिरत आई, तुम्हालाच करा लागते आता.
गुड्डी आता टेन्शन घेऊ नको अजिबात. मी डॉक्टर चिठ्ठी लिहून सांगतो, डबा खाय आणि चला घरी.
हा श्याम जा. पाहिलं गुड्डी, तुला म्हटलं ना सविता म्हणतात मला, टिकू दिलं काय माहिती प्रेमलताले, पाठवलं का नाही तिच्या घरी वापस? मोठी आलती मिरू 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 करायली माया घरांदी, माया घरांदी मयाच रात चली, बाहेर गेलं चालू देतो काय मी? तुला काय वाटते त्या हाती राजूक देईन मी? मला तू म्हणतं की आश्रमात जा अलग मी, हे धमकी मला नको देऊ तू गुड्डी. हे धमकीपासून मी लय हुशार व्हायला बरं, ही मापाशी चालत नाही. आई तुम्ही तब्येत पाहायला आल्या, मला डब्बा घेऊन आल्या की मला तुम्ही डागणे द्यायला आले? तू काही समज गुड्डी, तुला सांगतो मी, मी म्हणीन ते ऐकायचं लक्षात ठेवतो तू. ऐकत नाहीत ना, अशा बरं ऐकत नाहीत. सासू त्या लायकची पाहिजे. बातच सारख्या होता आई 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 करत. पाय म्हणा आता गुड्डी घरी गेली की मला कशी आई आई करते तर. किती निर्लज्ज आहे माझी सासू, निर्लज्ज अशाले स्वतःची सून पोरगा अशी वागून राहिली, म्हणून तर अशा सासाईला कोणी खाऊ नाही घालत म्हातारपणी, अशा भीक मागतात मग.
गुड्डी चल ना, आई ना स्वयंपाक बनवला हवा, जेवण करून घे ना. जेवण करून थोडा वेळ आराम, डॉक्टर सांगितलं आराम करा मग घरी चालले जा म्हणे. पाहून घे गुड्डी, मी म्हटलं की नाही आईच्या ताटात बदल झाला म्हणून आई ती लय सेवा करते गुड्डी. चल.
अ, रमेश रमेश चल चल वावरात चल लवकर. ते पोरीले म्हणते डुकरानं घोयसलं.
बाबा काय झालं?
अरे बापा वावरांनी एका पोरीले म्हणते डुकरानं घोयसलं म्हणते, रान डुकरानं. चल चल लवकर चल लवकर चल. बाबा काय झालं? अरे रान डुकरानं घोयसलं म्हणते एका बैले.
का पुरी काय झालं? ते बाबा कोण धावत धावत गेले?
शांता काकू वावरांनी म्हणते एका बैले डुकरानं घोयसलं म्हणते. बाबा सांगायला आलता एक माणूस, म्हणून धावत धावत गेले. शांती मनुष्य आले तर नाही घोयसलं डुकरानं?
हा हा शांता मावशी, चल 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 लवकर लवकर चल लवकर चल.
शांती चल शांती धावत धावत. शांती फोन करजो, संदीपले फोन करजो.
शांता मावशी पहिले आपण चल.
या रे या रे सगळं जण या रे.
काय झालं हो?
एका बैले डुकरानं घोयसलं म्हणते वावरांनी. चला चला आपण पाहिलं सगळं जण, चला चला.
हा आलो आलो.